नमस्कार मित्रांनो, आता आधार कार्ड दाखवून पन्नास हजार रुपयांपर्यंतचे कर्ज सरकार देणार आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, केंद्र सरकारद्वारे पंतप्रधान स्वनिधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच योजनेच्या आधारे आधार कार्ड दाखवून पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज दिलं जाणार आहे. यासाठी पात्रता निकष काय आहेत, अर्ज कसा करायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या ठिकाणी बघा, पंतप्रधान स्वनिधी योजना ही दोन हजार वीसमध्ये केंद्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली होती. या योजनेच्या माध्यमातूनच विक्रेत्यांना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. पात्र विक्रेत्यांना आधार कार्डच्या माध्यमातून कोणत्याही गॅरंटीशिवाय म्हणजेच विनातारण दहा ते पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज दिलं जातं. सुरुवातीला दहा हजार रुपयांचे कर्ज दिले जाते आणि त्याची वेळेवर परतफेड केली तर पुढच्या टप्प्यामध्ये वीस हजार रुपये आणि नंतरच्या टप्प्यामध्ये पन्नास हजार रुपयांचे कर्ज या योजनेच्या माध्यमातून दिले जाते. कर्जाची परतफेड ही बारा महिन्यात मासिक हप्त्यांद्वारे करावी लागते. यासाठी जास्त कोणते कागदपत्रे लागत नाहीत. केवळ अर्जदाराचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणे आवश्यक असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांना पी एम स्वनिधी पोर्टलवर किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी केंद्रावर जाऊन अर्ज करता येतो. केंद्र सरकारद्वारे ही जी योजना सुरू करण्यात आलेली आहे, याच योजनेच्या माध्यमातून छोटे उद्योजक आणि विक्रेते यांना आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी मदत केली जात आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर देखील तुमच्या व्यवसायासाठी कर्ज जर पाहिजे असेल तर या योजनेच्या माध्यमातून तुम्ही स्वनिधी पोर्टलवर जाऊन किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन योजनेसाठी अर्ज करू शकता. माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.